Namaskar. चहा किंवा कॉफीशिवाय आपल्या दिवसाची सुरुवात होत नाही. चहा कॉफी पिण्यासाठी कोणते पात्र वापरावे ही चॉईस प्रत्येकाची स्वतंत्र असू शकते, परंतु या प्रकारच्या मगमध्ये चहा कॉफीचा स्वाद अधिकच वाढतो. कप बाहेरून गरम होत नाही की चहा पिताना तोंड भाजत नाही. हा सेलो कंपनीचा ओपलवेअर मग सेट आहे. ओपलवेअर हा एक काचेचा प्रकार आहे. साधारण बोन चायनाच्या मगमध्ये प्राण्यांच्या हाडाचा चुरा मिक्स असतो असे म्हणतात, पण ओपलवेअरमध्ये कोणताही प्राणीजन्य घटक मिक्स केलेला नसतो. हे मग हीट रेझिस्टंट असल्यामुळे गरम चहा काही वेळ यामध्ये राहिल्यास बाहेरून कप फार गरम होत नाही. चहा पिताना हाताला चटके बसत. ओपलवेअर मायक्रोवेव्ह सेफ असल्यामुळे चहा कॉफी मायक्रोवेव्हमध्ये देखील गरम करता येऊ शकते. डिशवॉशर सेफ असल्यामुळे सहजी साफ करता येतात. हे मग स्क्रॅच रेझिस्टंट आहेत, त्यामुळे यावर स्क्रॅचेस दिसून येणार नाही. थोड्याशा धक्क्याने यांना लगेच क्रॅक जाण्याची शक्यता कमी असते. नॉर्मल बोन चायना कपपेक्षा हे अधिक मजबूत आहेत. सेलो कंपनीच्या या ओपलवेअर crockery सेटमध्ये विविध साईज व आकारामध्ये कप, मग किंवा कप बशी सेट आपल्या दुकानात मिळतात. पांढऱ्या शुभ्र मगवर विविध डिझाईन आपल्याला पाहायला मिळतात. विविध आकर्षक प्रिंट असणारे व लहान मोठ्या साईजचे हे मग सर्वांना आवडतील असेच आहेत, त्यामुळे यांचा आपण स्वतः वापर करू शकतो. याशिवाय इतरांना गिफ्ट देण्यासाठी म्हणून हा एक उत्तम पर्याय आहे. यांची किंमत देखील रिझनेबल आहे. तीनशे रुपयांपासून सहा मगच्या सेटची किंमत सुरू होते, जी कंपनीच्या नावानुसार व क्वालिटीनुसार योग्य आहे. कंपनी किमतीपेक्षा डिस्काउंटेड रेटमध्ये आपल्याकडे हे सेलो ओपलवेअर सेट मिळतात. शिवाय नवनवीन व्हरायटी कायम ॲड होत असतात. तरी एकदा आपल्या निकिता दुकानाला भेट द्यावी व विविध वस्तूंची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या NikitaTulshibug या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.